नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस रोजी वंचित बहुजन आघाडी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा सजावट समिती यांच्या वतीने जिल्हाधिकारी व महानगरपालिका यांना निवेदन. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीचे औचित्य साधून परभणी जिल्हाधिकारी व महानगरपालिका आयुक्त यांना दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस रोजी निवेदन देण्यात आले आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त अण्णाभाऊ साठे मंडळाचे सर्व अध्यक्ष व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने महानगरपालिकेतर्फे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त बसस्थानक परिसरातील पुतळ्याला शिडीचे नियोजन करण्यात यावे, जेणेकरून नागरिकांना सोयीस्कर होईल व अभिवादन करण्यास सोयीस्कर होईल, यामुळे निवेदनात शिडीची मागणी करण्यात आली आहे. परंतु महानगरपालिका आयुक्त यांनी नकार दिला आहे. हे हा पुतळा आमच्या हद्दीत नाही, तो अनधिकृत आहे असे सांगून उडवाउडवीचे उत्तरे दिली आहे. हा प्रश्न गांभीर्याने न घेतल्यामुळे कार्यकर्ते नाराज आहेत. निवेदनावर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष सुमित भालेराव, वंचित बहुजन आघाडीचे युवा शहराध्यक्ष प्रमोद प्रमोद कुटे, साहेब पाईकराव, संदीप खाडे, सुरेश गायकवाड, रवी भांगे, आकाश आंभोरे आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते.
दोन हजार चोवीस रोजी माननीय महानगरपालिका आयुक्त मॅडम यांना निवेदन देण्यात येत आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चार या जयंतीनिमित्त मंडळाचे सर्व अध्यक्ष व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवेदन देण्यात आलं आहे की आपण महानगरपालिकेतर्फे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या पुतळ्याला शिडीचे नियोजन करण्यात यावे. मॅडमनं सारपणे नकार दिला आहे की आमच्या हद्दीत नसल्यामुळे तुम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देऊन तुम आपली व्यवस्था करून घ्यावे. त्यामुळं आज जिल्हाधिकारी मॅडमला निवेदन दिलं, पण मॅडमनं सार नकार दिल्यामुळं मी जिल्हाधिकारी साहेबांना यांना विनंती करतो की आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या पुतळ्यासाठी शिडीचं नियोजन करण्यात यावे.
बहुजन आघाडीच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी शिडीची आम्ही मागणी केली आहे. जिल्हा अधिकारी साहेब यांना पण भेटलो. नंतर आम्ही महानगरपालिकेचे आयुक्त मॅडम सांड सांडभोर मॅडम यांनासुद्धा भेटलो, पण त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही त्या ठिकाणी शिडी लावू शकत नाही, तो प्रश्न आमच्या हद्दीत नाही. तर माननीय जिल्हा अधिकारी साहेब या समितीचे अध्यक्ष आहेत, तेच या बाबतीत तेच या बाबतीत निर्णय घेऊ शकतात. आमचं म्हणणं असं आहे की महापुरुषांची जयंती आहे तर तुम्ही त्या ठिकाणी तात्पुरते का होईना पण अभिवादन करण्यासाठी शिडीची व्यवस्था करावी अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
च्या वतीने व मंडळांच्या अध्यक्षाच्या वतीने आमचा असा प्रश्न आहे की मातंग समाजाच्या अस्मितेचा व महापुरुषाला अभिवादन करण्याचा खूप मोठी समस्या आहे. तर ह्या याची दखल माननीय जिल्हाधिकारी साहेबांना घे घेतलीच पाहिजे अशी आमच्या मातंग समाजाच्या सर्व मंडळाकडून अपेक्षा आहे आणि ही विनंती साहेबांना स्वीकारावी एवढी नम्र विनंती.
अण्णाभाऊ साठे पुतळा सजावट समिती वंचित बहुजन आघाडी स यातर्फे आयुक्त मॅडमला व जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आले की पुतळा परिसरामध्ये पुतळा अण्णाभाऊ साठे पुतळा यांना शिडी लावण्यात यावी व बाजूचं अतिक्रमण हटवण्यात यावं. तर आयुक्त मॅडम म्हणल्या की व शिडी तिथं लावता येत नाही, पुतळा इलिगल अशा पद्धतीनं बसवण्यात आलेला आहे. तरी पण लावो ना लावो आमच्यामध्ये एवढी धमक आहे की आम्ही स्वतः आम्ही आमच्या पैशानं ती शिडी लावणार आहे. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.